हा झोपलाच आहे का अजून? निखिल उठ. आत्याला उठू दे, याला मी कामच सांगते तेव्हा याचा आळस जाईल सगळा.
तसाच येतो.
किती वेळा बोलली मी त्याला, आळसपणा सोड आळसपणा सोड, मग काय ऐकतच नाही तो माझं. आता माझ्याकडे एकच उपाय, उठल्यावरती दाखवते मी त्याला. उठलास?
तू अशी झाडू घेऊन का उभी आहे?
ये किचन मध्ये सांगतेस तुला मी.
काय ही पण.
आता हे दोघं मध्ये आहे ना, मी तिला खाली घेऊन येते पलंगाखाली लपवायला. वरती खूप रिस्क आहे. तू पटकन खाली चल माझ्यासोबत. तू तू ना आता पलंगाखाली लप.
पलंगाखाली
मी सांगते तेवढंच कर, जा पटकन.
खूप झोप झाली तुझी आता. आता हा झाडू घे आणि पूर्ण घराला झाडू मार. हम्म
मी
हो तूच.
आणि आवाज नको करूस इथे, नाही तर माझ्या दादाला कळून जाईल. वय.
मला झाडू मारायला लावलाय मी. मला शांततेत बसलेलं बघू शकत नाही ही आणि ती वैदेही. गिरिजाला ना मी चांगलाच धडा शिकवणार एक दिवशी. काय म्हणतो?
चांगला झाडू मारायला लावला मी त्याला, बघ झाडू मारतोय तो आता. त्याचा आळसपण मी कसं काढते ना आता बघच.
अरे पलंगा खालून तर झाडू मार. बघतोस काय, वाकाने झाडू मार. अरे काय करतोय?
Girija, पलंगाखाली कोणीतरी आहे.
अरे उंदीर असेल.
उंदीर नाही, माणूस आहे.
माणूस? कोण आहेस तू? निघ बाहेर. कोण आहेस तू? तू आमच्या घरातून कस काय लपलीस?
नक्कीच ही चोर आहे, चोर. थांब, मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करतो आणि ताबडतोब भूतांना बोलवून घेतो.
थांब दादा.
अ का थांबवतीस तू त्याला? तो बरोबरच बोलतोय ना.
पण हिला पण हिला काही गरज काही गरज नाही. मीच हिला हिला लपवलं लपवलं.
तू काही आपल्या घरात लपवलंस? तुझा आणि हिचा संबंध काय? ताई, त्यांना काहीच बोलू नका.
अगं दीदी, तिला राहू दे ना घरात. खरंच म्हणजे ती चांगली आहे.
अगं पण अशा अनोळखी व्यक्तींना आपल्या घरात
जागाच नाहीये. असल्या व्यक्तींना ना घराच्या बाहेरच हाकललं पाहिजे. मला माहिती ना, अशी ही ही अशा तोंडाची लोक, गरीब लोक लोक घरात येतात आपल्या आणि पैसे सोनं सगळं लुटून चालले जातात. तू पण ह्याच कारणासाठी इकडे आलेलीस ना?
नाही नाही,
तुला या घरात नक्कीच काहीतरी चोरून न्यायचंय. तुला मोठं श्रीमंत दिसलं म्हणून या घरात शिरलीस का ग तू?
दादा, अरे असं काही नाहीये, मी तिला घरात ठेवलंय. आणि दीदी, तुला जे वरती कोणी दिसत होतं ते भास नव्हता, ती हीच होती.
म्हणजे तू माझ्याशी खोटं बोललीस?
दीदी, जर ती काही वाईट वागली तर तू तिला घराबाहेर काढून टाक, पण आता तिला ग- इकडे राहायची खूप गरज आहे.
ताई, माझ्यासाठी तुम्ही हात नका जोडू.
अगं तू हिची एवढी बाजू का घेतीयस? असल्या थुकरट आणि भिकारड्या लोकांची जागा ना घराच्या बाहेर आहे.
दादा!
थांब निखिल, आपण हिला घरात ठेवू. हिने काही चुकीचा वागायचा प्रयत्न केला ना तर स्वतःच घराच्या बाहेर काढून देईल.
धन्यवाद.
इतकी खुश व्हायची गरज नाहीये तुला, ह्या घरात नीट राहावं लागेल.
हो, तुम्ही जसं सांगाल तसंच राहीन मी.
यांना काही एवढ्या भिकारड्यांवर दया येते? तुम्ही किती हिला घरात ठेवा, पण या भिकारडीला मी या घराच्या बाहेर काढूनच राहील. तुला काय गरज होती तिला आपल्या घरात ठेवायची?
निखिल राहू दे, ती जर काही चुकीची वागली ना मी स्वतः तिला घराच्या बाहेर काढेल.
अगं पण
असू दे, बोलले ना मी एकदा.
करा, तुमच्या मनासारखंच करा, चालू देत ना. हीच काय, हिचे कोणी अजून भिकारड्या मैत्रिणी असतील ना त्यांना पण घरात बोलवून घ्या ना, धर्मशाळा ही.
गप बस आता, जाऊ दे, मीच चालले जाते, मी तुझी वायफाय बडबड ऐकून.
Girija पण भिकारडीची बाजू घेतीये. नाही, या भिकारड्या मुलीला मी घराच्या बाहेर काढूनच राहील. कोणीही तिची बाजू घेऊ देत, उद्यापासूनच मी तिला घराबाहेर काढण्याचं मिशन सुरू करेल.
काय ग अशी का उभी राहिलीस? अगं तुझं मी नावच विचारलं, नाव काय ग तुझं?
मला नावच नाही, पण मला समजे सोय म्हणतात.
ठीक आहे, मी पण तुला सोनीच म्हणते. चल मला थोडी किचन मध्ये मदत करा.
हा ड्रेस खूप छान आहे. मी असा ड्रेस मी कधीच घातला नाही ना व, म्हणून हा मला खूप छान वाटला.
ठीक आहे.
अगं दीदीचा जुना ड्रेस येतो.
पण माझ्यासाठी नवीनच आहे. पण माझ्यासाठी माझ्यासाठी नवीनच आहे.
सोनी ना ऐका हिचं, आता बघच तू. आता मी काय करू, कसा त्रास देऊ हिला?
येईल.